जे रामराज्य, महाभारत इथपासून आमचा तृतीयपंथीयांचा इतिहास आहे.
तृतीयपंथी अ, लोकांमध्ये ट्रान्समेन, ट्रान्सवुमन असतात, तर ते नेमके काय असतात? जे तृतीयपंथी असतात ते फिजिकली कसे वेगळे असतात? मग जसं एका स्त्रीला पिरियड्स येतात, त्यांचा प्रेग्नन्सी पिरियड असतो, तर मग तर मग अशा गोष्टी ट्रान्स वुमनला होतात का?
हम्म. हम्म. आई म्हणायची मला की दोन भाऊ आहेत मला मोठे, ते म्हणायचे ते किती छान राहतात, ते किती चांगले वागतात, तुलाच का असं बायली चाळे सुचतात, तू का असं छक्क्यांसारखा राहतो, तू काही हिजडा झालायस का, हिजडा तरी हो, असं तसं.
हं. हं.
नातेवाईकांमध्ये पण न्यायचे नाही, कारण की मी खूपच फेमिनाईन होते.
हं, हं.
म्हणजे अक्षरशः म्हणजे कुणी पाण्याचा ग्लास दिला तरी मी तो असा घेऊन बसून असा पिणार, इतकी फेमिनाईन मी होते. आपल्याकडे एक म्हण आहे की शिवाजी जन्मावा पण शेजारच्याच्या घरात, तसंच आमच्या बाबतीत आहे. माझ्या दारात अक्षरशः वापरलेले कॉन्डम्स टाकलेले आहेत.
बापरे!
हा, माझ्या दारात शी शू आणून टाकलेली आहे. ससूनला गेल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की तृतीयपंथीवरती बलात्कार होतो. हा, अरे तू एक डॉक्टर आहे, तू हे वाक्य कसं बोलू शकतो? रेप झालेला पेशंट होता, त्याला वर्ण गोळी त्याच्यावर फेकत होते की हे घे गोळी, क्या ज्यादा बडबड बडबड कर रहा है, ये गोली ले लो.
हं. अरे! हं.
अच्छा अभी डॉक्टर आएगा, चुप बैठने का, ज्यादा बात नहीं करने का, चुप बैठने का. मी ज्यावेळेस तुमच्या ऑफिसमध्ये एंट्री करेल, खालच्या वॉचमॅन पासून ते त्या ओनरपर्यंत सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना, बापरे छक्का इथं काय करतोय, ह्यांना काय कामाची गरज आहे, हे किलो किलो सोनं घालून फिरतात, ह्यांना काय कामाची गरज आहे, ह्यांच्याकडे ऑलरेडी पैसे असतात, ह्यांनी टाळी वाजवली की पैसे असतात.
हं. हं. हं.
म्हणजे हा गाढवासारखा गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे.
नाण्याला दोन बाजू असतात, छापा आणि काटा. पण जेव्हा हवेत उसळलेलं नाणं अलगद खाली उभा राहतं तेव्हा लोक त्याच्याकडे कुतूहलाने पाहतात. मानवी आयुष्याचंही तसंच आहे. स्त्री आणि पुरुष या पलीकडे तृतीयपंथी, समलिंगी अशा लोकांकडे समाज वेगळ्या नजरेतून पाहतो. आज यातीलच एका संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या आणि तृतीयपंथी चांदणी गोरे.
नमस्ते.
तर तृतीयपंथींचं आयुष्य कसं असतं, त्यांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं, त्यांच्याबद्दलचे लोकांच्या मनात असलेले अनेकसे प्रश्न, याबद्दल आज आपण व्हिडिओ चर्चा करणार आहोत. सर्वात आधी चांदनीताई, तुमचे खूप खूप आभार की तुम्ही या अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयाबद्दल बोलण्यासाठी आमच्या चॅनलवर आलात.
धन्यवाद.
तर मी सुरुवात साध्या प्रश्नापासून करते की तृतीयपंथींचा नेमका इतिहास काय आहे?
अच्छा, तृतीयपंथीयांचा इतिहास असा फार खूप जुना आहे. खूप जुना म्हणजे रामराज्य, महाभारत इथपासून आमचा तृतीयपंथीयांचा इतिहास आहे.
हं. हं.
बघा, आपल्याकडे महाभारतामध्ये शिखंडी म्हणून एक राजा होता आणि तो एक तृतीयपंथी होता.
हं.
आणि त्या काळात, त्या महाभारताच्या काळात जर त्याचं जेंडर स्वीकारलं होतं की हा तृतीयपंथी आहे आणि हा एक राजा ह्या हुद्द्यावरती आहे, तेव्हा त्यांनी जे तो श्राप दिला, म्हणजे तो मारलं ते अश्वत्थ ह्याला भीष्मांना, म्हणजे ते तेव्हापासून महाभारतापासून जर आमचं स्थान आहे तर आज आमच्या मात्र स्थानाला मात्र फार जे कुठंतरी अवहेलना, कुठंतरी एक स्टिग्मा खूप लोकांमध्ये, भीती आहे लोकांमध्ये.
हं. हं. हं.
म्हणजे ह्याचं खूप मला कधी कधी विचार करते तर फार वाईट वाटतं की यार मी का नाही महाभारतात जन्मले मग. त्यामुळे असा खूप मोठा इतिहास आहे आमच्या समाजाला.
अच्छा, महाभारताप्रमाणेच रामायणात पण तृतीयपंथींचा उल्लेख आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो आहे ना. राम राम ज्यावेळेस वनवासाला गेले होते त्यावेळेस जाताना रामाने सांगितले की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ.
हं.
त्यावेळेस तिथे रामाला सोडवायला किन्नर लोक पण आले होते, पण ते किन्नर लोक त्याच नदीकाठी बसून राहिले.
हं.
आणि ज्यावेळेस राम चौदा वर्ष वनवास करून आला त्यावेळेस रामाने बघितलं की अरे बापरे, हे किन्नर समाज इथे तर खूप वाढला, म्हणजे इथे खूप आहे. त्यावेळेस तिथल्या एका किन्नर त्यांचे जे प्रमुख आहे ते म्हणले, आपने प्रभू आपने तो कहा था, तुम्ही तर सांगितलं होतं की सभी पशु पक्षी नर नारी चले जाओ, आपने ऐसा थोड़ी कहा था कि किन्नर भी चले जाओ.
हं. हां.
तो हम आपकी राह देखते यही बैठे कि हमारे राम कब आएंगे, हमारे प्रभु श्री राम कब आएंगे. तर राम त्यांना बघून एवढा भावूक झाला, तो म्हणला एक ना एक दिवस नक्कीच तुमचं राज्य येईल. आणि त्याची आता ते राम बोलल्याचं, ते प्रभू श्रीराम बोलल्याचं आता ते कुठं दोन हजार पंचवीस मध्ये उपजत चाललंय, ते आता जाणवत होत चाललंय की आमच्या तृतीयपंथी लोकांना समाजामध्ये एक आदराचं स्थान मिळत चाललेलं आहे.
हं. हं. बरोबरच आहे. अ, अलीकडची जर परिस्थिती पाहिली तर अ, तृतीयपंथी लोकं असो किंवा समलिंगी लोकं असो, यांना समाज स्वीकारतोय. आपण त्या विषयाकडे येऊच या. पण आधी आपण अ, तृतीयपंथी अ, लोकांमध्ये ट्रान्समेन, ट्रान्सवुमन असतात, तर ते नेमके काय असतात?
हे ॲक्च्युली हे आत्ता आत्ता हे दोन हजार एकोणीसमध्ये ट्रान्समॅन ट्रान्सवुमन हे आपलं सगळं आता हे मीही दोन हजार अठरा एकोणीसपासूनच हे सगळं बघत आले.
हं.
ट्रान्स वुमन म्हणजे तिची लैंगिकता, तिची आवड ही फक्त एक म्हणजे आता सेक्शुअलिटी आपण म्हणू थोडक्यात, तिची आवड फक्त एक पुरुषच असतो आणि ती स्वतःला एक बाईसारखं जीवन जगते, ती स्वतःला एक वुमन म्हणून जगते, ती ट्रान्स वुमन.
हं. अच्छा. हं. ओके.
आणि ट्रान्समॅन म्हणून की जी मुलगी जिला मुलांसारखं राहायला आवडतं, मुलां तिची चॉईस ही बॉयच असते, त्यांना आपण ट्रान्समॅन असं म्हणू.
हं. अच्छा, मग हे ट्रान्समॅन, ट्रान्सवुमन अ, एकंदरीतच जे तृतीयपंथी असतात ते फिजिकली कसे वेगळे असतात मग?
ॲक्च्युली फिजिकली वेगळे असं म्हणता येणार नाही, पण कालांतराने ते स्वतः एक काही एस आर एस वगैरे सारख्या अशा सर्जरीज करून ते स्वतःला ट्रान्स म्हणजे स्वतःच्यात परिवर्तन करून ते बदल करून घेतात ते.
अच्छा. मग आता ज्या ट्रान्सवुमन असतात त्यांच्या अ, शारीरिक रचनेबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांना स्त्रीप्रमाणे त्यांची रचना असणार. तर मग अ, जसं एका स्त्रीला पिरियड्स येतात, त्यांचा प्रेग्नन्सी पिरियड असतो, तर मग तर मग अशा गोष्टी ट्रान्स वुमनला होतात का?
हम्म. हम्म. अ, नाही, अशा गोष्टी काही होत नाही ट्रान्स वुमनला. ती फक्त अ, स्वतःमध्ये शारीरिक बदल करून घेते, पण पिरियड्स वगैरे अशा कुठल्याही गोष्टी त्या ट्रान्स वुमनला होत नाही.
त्यांची बॉडी फक्त तशी असते पण.
हा, म्हणजे बघायला गेलं तर ती फक्त एक बाई असते, पण ती तिच्यात जे बाईला जी गर्भपिशवी, जे एम सी वगैरे हे जे प्रकार आहेत पिरियड्स, ते काही नसतात.
हं. Okay okay. तर मग अ, स्त्री आणि पुरुष या पलीकडे जाऊन तुम्ही म्हणजे आपण स्वतः तृतीयपंथी आहोत, म्हणजे याची याचा तुम्हाला ओळख कशी पटली आणि कोणत्या एजमध्ये तुम्हाला हे जाणवू लागलं?
मी माझं सांगेल, मला ओळख अशी पटली नाही, कारण की जसं मला कळते तशी मी फिमेल आकर्षण मला म्हणजे स्वतःमध्ये खूप होतं. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आई साडीची निरी घेताना ते जे ते हात कसे वळतात, किंवा माझी बहीण, अरे बापरे, तिचे एवढे लांब सडक केस आहे, ती वेणी किती सपसप सपसप घालते छान, ती थोडासा ग्लॉस लावते लिपस्टिकचा आणि ती किती सुंदर दिसते, मग मी का नाही, मी का अशी डस्की, मी का अशी, माझे का कमी केस, हे ते सगळं.
हं. हं.
म्हणून मला ते असं जसं एखाद्या मुलाला वयात आल्यावरती एका मुलीचं आकर्षण होतं, तसं मला एक ठराविक वयात म्हणजे साधारण चौथी पाचवी पासूनच मला एक आकर्षण असं की मी पण एक हिरोईन आहे आणि म्हणजे मी पण एक मला असं छान म्हणजे बाईसारखं सगळं जीवन, बाई तो पदर घेताना तो असा पुढे गु कसा खोचते माझी मम्मी, असं सगळं.
हं.
त्यामुळं असं मला जाणवलं नाही, पण मी म्हणलं की मी जलम म्हणजे जसं वयात आल्यापासूनच मला हे सगळे बदल माझ्यात दिसत गेले.
अच्छा. मग अ, जेव्हा तुम्ही एक मुलगा असून मुलीसारखा साज शृंगार करायचा, तेव्हा मग घरातून तुम्हाला कशा प्रतिक्रिया यायच्या?
फार भयानक प्रतिक्रिया, फार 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 भयानक प्रतिक्रिया आहेत. म्हणजे पण आत्ताच्या घडीला घरातल्यांचं खूप प्रेम आहे, पण घरातल्यांनी त्यावेळेस मला स्वीकारलंच नाही. स्वीकारलं नाही म्हणजे अक्षरशः आई म्हणायची मला की दोन भाऊ आहेत मला मोठे, ते म्हणायचे ते किती छान राहतात, ते किती चांगले वागतात, तुलाच का असं बायली चाळे सुचतात, तू का असं छक्क्यांसारखा राहतो, तू काही हिजडा झालायस का, हिजडा तरी हो, असं तसं.
हं. हं.
इव्हन मला नातेवाईकांमध्ये पण न्यायचे नाही, कारण की मी खूपच फेमिनाईन होते.
हं, हं.
म्हणजे अक्षरशः म्हणजे कुणी पाण्याचा ग्लास दिला तरी मी तो असा घेऊन बसून असा पिणार, इतकी फेमिनाईन मी होते. तर त्याच्यामुळे मग ते नातेवाईकांमध्ये पण चर्चा वगैरे. आणि एक वेळ अशी आली की म्हणजे माझी पण घुसमट होत होती, मला रात्रभर झोप येत नव्हती, मी काय करायचं काय नाही करायचं म्हणून माझी खूप घुसमट होत होती. किंवा त्यावेळेस नवीन नवीन मोबाईल आले होते, अँड्रॉइड्स फोन वगैरे, आणि मग त्या अँड्रॉइड फोनमध्ये नाही का आपलं सुरुवातीला ते एफ बी वगैरे जास्त चालायचे.
हं.
मग मी ते जागे असताना भावाला काहीतरी वेगळंच वाटायचं ते, त्यामुळे मला भावाने इतकं जोरात पातेलं फेकून मारलं होतं, माझ्या नाकावरती ते मार्क पण आहेत, तर ते असं माझं स्क्रॅच झालं होतं सगळं.
हो, हो. हं. हं, हं.
आणि की तू काय असला प्रकार आहे, तुला झोप येत नाही का, हे काय असले पोरांचे फोटो बिटो बघत बसतोय, असं तसं हे ते.
हं.
त्यामुळे घरातल्यांनी म्हणजे स्वीकारलंच नाही. आणि म्हणजे मीच नाही तर कुठल्याही तृतीयपंथीयाला तुम्ही विचारलं ना की तुझं सुरुवातीचा काळ किंवा घरातल्यांचे एक्सेप्टन्स काय होता, तर ते सगळे नाहीच म्हणतील, नव्याण्णव टक्के नाहीच म्हणतील.
हं.
कारण जर तुम्हाला जर तुमच्या घरातल्यांनी स्वीकारलं तर तुम्हाला हे आयुष्य खूप सोपं जाणार आहे. कारण की जर एखाद्या मुलाला आपल्या आईने स्वीकारलं की हा माझा मुलगा, कसं आहे आपल्याकडे ना एक फार विक्षिप्त प्रकार आहे. विक्षिप्त प्रकार कसला सांगू का, आपल्याकडे गुंड मुलगा चालतोच आईला, आपल्या आईला अपंग मुलगा मुलगी चालते, वेडे पण चालतात, पण तृतीयपंथी नाही चालत.
हं. हं. हं.
काय माहिती का त्यांना बावडं असतं. त्यामुळे घरातल्यांकडनं एक्सेप्टन्स कधीच मिळाला नाही. पण सेकंड लॉकडाऊनपासून माझ्या घरातल्यांची माझी जवळीक वाढली आणि ती आज तगायत खूप छान आहे. आणि मी फक्त म्हणजे फक्त माझ्या आईसाठी घरातल्यांशी आहे. तसे भाऊ माझे चांगले, बहीण चांगली आहे, पण आईशिवाय मला गत्यंतर नाही. म्हणजे आई माझी खूप चांगली माझी मैत्रीण आहे.
तर ताई, आता जसं तुम्ही सांगितलं की सुरुवातीला तुम्हाला थोडासा संघर्ष करावा लागला, घरातून तुम्हाला ॲक्सेप्टन्स मिळाला नाही, पण आता स्थिती बदलली आहे. तर मग अ, त्यानंतर तुम्ही समाजकार्याकडे वळालात, तर मग समा समाजसेवा करावी हे असं तुम्हाला का वाटलं आणि मग तुम्ही त्या प्रोसेसमध्ये कशा गेलात?
नाही, करावी असं नाही म्हणता येणार, कारण की ज्यावेळेस मी दहावीत असल्यापासूनच मी पुण्यामध्ये आपल्या बऱ्याचशा एल जी बी टी क्यूच्या संस्था त्यावेळेस नुकत्याच उभारण्यात आल्या होत्या.
हं.
तर समभावना म्हणून संस्था होती, तिथे आमच्याच माझ्याच कम्युनिटी, ज्यावेळेस मी दहावीतच घर सोडलं होतं तेव्हाच मला ह्या लोकांनी म्हणजे तिथे नेलं होतं. आणि तिथे मग मला नंदिता अंबिके मॅडम, आपल्या सहेली संघाच्या तेजस्वी मॅडम ह्या तिथे त्यावेळेस काउन्सिलर म्हणून असायच्या, प्रोजेक्ट कॉर्डिनेटर म्हणून काम करायच्या. मग त्यांनी त्यांच्या सहवासात राहून शिक्षण किती महत्त्वाचं हे मी शिकले मात्र त्यांच्या सहवासात राहून.
हं, हं.
मग त्यांनी मला तिथे पिअर एज्युकेटर ते प्रोजेक्ट कॉर्डिनेटरपर्यंतचे पोस्ट माझ्या तिथे होत गेल्या. मग तशी समाजकार्याची आवड झाली की माझ्याच लोकांसाठी ही संस्था काम करते. आणि मला मुळात म्हणजे तिथं खूप मन रमायचं, का कारण की माझे जे हावभाव आहेत, माझे जे एक्सप्रेशन आहेत किंवा माझे जे आवड आहे तीच माझ्या तिथल्या एका वर्करला आहे, तीच तिथे काम करणाऱ्या माणसांना आहे. आणि तिथे कम्युनिटी, तिथे ड्रॉप इन सेंटर चालायचं, डी आय सी आपण म्हणू त्याला, की तिथे येऊन तुम्ही तुमचं मनातलं दुःख, मनातल्या भावना तिथे तुम्ही सांगू शकता. ते खूप मला पटलं आणि मग मी तिथे जॉईन झाले आणि मग तिथून मला आवड निर्माण झाली. आणि दुसरं म्हणजे आईकडनं मी जास्त शिकलेली, कारण की आईचा स्वभाव माझ्या, कोणाच्याही मदतीला जा, कुठल्याही नातेवाईकाच्या मदतीला जा, साधं सर्दी खोकला झाला तरी आई काहीतरी घरनं करून घेऊन त्यांना जाणार की बाबा नको रे, तिला सर्दी झाली आहे, तिला हे खायचं नाहीये. म्हणजे हे आईकडनं जास्त शिकले. आणि आईचा जो आईच्या ज्या मैत्रिणी वगैरे आहेत त्यांचा एक ग्रुप आणि मग त्यातून त्या सगळ्यांना करणाऱ्या मदत, मग हे कदाचित आईकडनं आलेलं पण आपण असं म्हणू शकतो.
बर, मग आता तुमची जी संस्था आहे निर्भया नावाची, अ, ती काय काम करते?
ज्यावेळेस समभावना बंद पडली, हातात काहीच काम नव्हतं, मग मी वेश्या व्यवसायाकडे वळाले. वेश्या व्यवसाय करत असताना खूप पैसा तर खूप कमवला, नाही असं नाही, पण अनुभव खूप येत गेले. मग एक कस्टमर त्यात होता, त्या कस्टमर मला म्हणलं तू एवढी छान बोलतेस, राहतेस, तुझं शिक्षण काय झालं, मग तू एक काम कर ना, तू एक संस्था का काढत नाही, त्या संस्थेद्वारे तू तुझीच लोकं तुझ्यात घे, म्हणजे ती कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन होईल आणि मग त्याच्याने तुला चांगलं काम, म्हणजे कुठेही इझी संस्थेच्या लेटरद्वारे तू कुठेही तुझं काम मांडू शकते, तू तुझे हक्क मिळवू शकते.
हं.
मग ते डोक्यात घेऊन मी माझी निर्भया आनंदी जीवन नावाची संस्था काढली.
हं.
संस्थेचे तीन पिलर्स आहेत. एक म्हणजे महिला सक्षमीकरण, दुसरं म्हणजे बाललैंगिक शोषण रोखणे आणि तिसरं म्हणजे तृतीयपंथीयांचे समुपदेशन. महिला सक्षमीकरणामध्ये मी ज्या एरियामध्ये राहते त्या एरियामध्ये मी तीन बचत गट चालवते आणि ते स्वतः मी चालू केले आहेत आणि प्रत्येक महिला त्या गटामध्ये सक्षम आहे.
हं.
आता आमचे उन्हाळी पदार्थ वाळवणीचे वगैरे चालू आहेत, त्यामुळे म्हणजे महिलांना सतत काही ना काहीतरी आम्ही काम करत असतो.
हं.
उन्हाळा झाला की पावसाळा येतो, मग पावसाळ्यामध्ये जर काय असेल तर मग महिलांना आम्ही रेनकोट्स वगैरे कसे विकायचे, सेल करायचे, किंवा छत्री कशी करायची, कॉमन खूप भारी नाही पण आपली एक नॉर्मल ताडपत्रीची छत्री कशी करायची ह्याचं ट्रेनिंग देऊन आम्ही त्या छत्र्यासुद्धा आम्ही सेल करत असतो. पावसाळा झाला की आला हिवाळा, हिवाळ्यामध्ये जरा आपल्याकडे श्रावणापासून आपले सगळे सण चालू होतात. मग आता हल्ली आमच्याकडे ना आम्ही फुलं कशी करायची आणि त्याचे ते तोरण कसे करायचे ह्याचं ट्रेनिंग देऊन आम्ही महिलांना त्याच्यासाठी सक्षम केलेलं आहे. त्यामुळे महिलांचे खूप सारे कार्यक्रम चालू असतात माझ्याकडे. दुसरं आहे बाललैंगिक शोषण रोखणे, म्हणजे मी ज्या स्लम एरियामध्ये राहते तिथे मुलांना मी खूप ऑब्झर्व केलं की तिथले जे एकोणीस ते सव्वीस वर्षाची, अठ्ठावीस तीस वर्षाची पोरं आहेत ती ह्या पोरांना फार असं काहीतरी चुकीच्या मार्गाला लावणं, म्हणजे मुलांना सिगरेट्स आणायला सांगणं किंवा मुलांना जा रे तंबाखू घेऊन ये, किंवा अक्षरशः ब्ल्यू फिल्म्स पण मुलांना दाखवलेल्या आहेत रिक्षात बसून.
हं.
मग हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. गटातल्या महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्याच मुलांबरोबर आपण पहिलं सत्र चालू केलं होतं, गुड टच बॅड टच कसे ओळखायचे, म्हणजे लहान मुलांनी चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कसा ओळखायचा.
हं.
चांगला स्पर्श हा फक्त आपल्या आईचा असू शकतो, बाकीचे सगळे स्पर्श वाईट आहेत हे कसं सांगतात मुलांना, खेळून हसून खेळून ट्रेनिंग देऊन हे असं मी मुलांना शिकवते. आणि त्याच मुलांना असे जवळजवळ आमच्याकडे त्र्याहत्तर मुलं आहेत माझ्याकडे. मग त्याच मुलांना घेऊन आम्ही कुठेतरी सहल काढतो. सहल काढतो म्हणजे आम्ही काही असं काही त्यांना बागेत वगैरे नाही आणत मी फिरून, मी त्यांना गड किल्ल्यांची माहिती देते, मी त्यांना ऐतिहासिक सिनेमे दाखवून त्या सिनेमावरती आम्ही खूप दोन तीन दिवस चर्चा करत असतो.
हं.
उदाहरणार्थ आम्ही जर तानाजी पिक्चर दाखवला होता मुलांना, त्यांना म्हणलं ते तानाजी ज्यावेळेस कोंढाण्यावरती होते तर ते कोंढाण्यावरती ताबा कोणाचा होता, मग मुलांना ते असे प्रश्न विचारायचे, उदयभान राठोड वगैरे होते का, असं तसं.
हं. हं.
म्हणजे इतिहासाचीच मी माहिती मुलांना, जी मला जी माहिती आहे, जी योग्य माहिती आहे तीच मी मुलांना देत असते. आणि राहिला सवाल तृतीयपंथीयांचा समुपदेशन, तर समजा काही आमच्या डेक्कनला मी कट्टा चालवते. आता आज गुरुवार आहे, आज मी त्या कट्ट्यावर असेल संध्याकाळी सात वाजता.
हं.
कम्युनिटीला मी मॅसेज दिलेले, तर माझ्याकडे एक जवळजवळ वीस पंचवीस ग्रुप आहेत, तर तिथे मॅसेज असतो आमचा की तुम्ही तिथे संध्याकाळी सात वाजता या. मग तिथे त्यांचे पार्टनर्सविषयी, फॅमिलीविषयी, कोणाला फायनान्शियली, कोणाला जॉबविषयी काही अडचणी असतात. संध्याकाळी सात ते दहा मी त्या कट्ट्यावर असते. त्या कट्ट्यावरती आम्ही त्यांचे इश्यूज आम्ही तिथे सॉर्ट आउट करत असते. जरी आपल्याकडनं मदत नाही झाली तरी कोणीतरी सिनियर असतात, जसे जसं मी नाव घेतलं नंदिता अंबिके, सहेली संघाच्या आहेत, किंवा एक दोन जण असे आहेत की रुपाली ताई चाकणकर आहेत की त्यांना आम्ही तिथे रेफरन्स करू शकतो की ताई बघा हे अशी अशी गोष्ट आहे.
हं.
म्हणजे अशांना आम्ही तिथे आमचे तिथे विचारांची, चांगल्या विचारांची देवाणघेवाण होऊन समुपदेशन तिथे मी त्यांना करत असते. हा आमच्या संस्थेचा एक सगळा अजेंडा.
ओके. खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय तुमच्या संस्थेमार्फत. ताई, आता जसं तुम्ही सांगितलं की अ, तृतीयपंथी यांच्यासाठी अगोदर पाहिलं तर वेश्या व्यवसाय या पलीकडे रोजगार रोजगाराचं दुसरं साधन नव्हतं. पण अलीकडे पाहिलं तर समाज बदलत गेलाय आणि तृतीयपंथींना भरपूर संधी मिळतात. म्हणजे आपण पाहिलं तर आज प्रत्येक क्षेत्रात तृतीयपंथी आहेत, अगदी वकील आहेत, आय टीमध्ये काम करतात. तर मग अ, समाजाच्या बदललेल्या मानसिकतेबद्दल तुम्ही काय बोलाल?
चांगला बदल आहे, बदल कोणाला नको हवा असतो, चांगला बदल कोणाला नको हवा असतो. कारण मी जो सफर केलाय ना, खरंच सांगते, ज्यावेळेस मी सफर केला त्यावेळेस मी कम्युनिटी लर्निंग सेंटर म्हणून एक ऑर्गनायझेशन होती, तिथे मी जॉब केला होता. तर तिथला स्टाफ ते सगळे एम एस डब्ल्यू झालेले होते. माझ्या संग जेवायला सुद्धा बसायला घाबरत होते. का? बापरे, तो हिजडा आहे, तो छक्का आहे, त्यांनी काय आणलं असेल तर असं. म्हणजे ते एक एम एस डब्ल्यू केलेले माणसं अशी, विद्यार्थी असं कसं विचार करू शकतात, डिग्री असलेली लोक असं कसं विचार करू शकतात. म्हणून मग ते माझ्या संग जेवायला पण काचकूच करायचे. मग मी म्हणलं यार सोडा, हे इथं काही जिथं आपल्याला स्वीकारत नाही तिथं काम करण्यात काहीच मजा नसते. तो जॉब मी तिथेच सोडला. त्यामुळे आत्ताच्या घडीला आपण बघू तर खूप सेटल आहेत कम्युनिटी, खूप सेटल आहे. म्हणजे आता आपण बघतो बरेचसे सोशल मीडियावर मी बघते, मनस्वी आहे, कादंबरी आहे, प्रेरणा आहेत की ज्या सोशल ॲक्टिव्हिस्ट आणि चांगले मुद्दे मांडतात आहेत. हॅट्स ऑफ त्यांना, चांगलं काम करतात आहेत.
आता जसं तुमच्या बोलण्यात आलं की समाज बदललाय, संधीही मिळत आहेत, तरी पण कुठेतरी ॲक्सेप्टन्स पूर्णपणे नाही.
हा नाहीये का? कारण की तुम्ही फक्त संधी देताय, पण तुम्ही तो जो पूर्ण ट्रान्सजेंडर आहे तो समजून घेतलाय का तुम्ही? नाही घेतला. का? कारण की आता आपण बघतो, मला जर आता मी तुमच्या ऑफिसमध्ये जर काम करायचं असेल मला, तर मी झाडून घेताना स्वाभाविकच आहे सगळेजण बघणार, आईला ही इथं काय काम कर, बरं ते सोडा, मी ज्यावेळेस तुमच्या ऑफिसमध्ये एंट्री करेल, खालच्या वॉचमॅन पासून ते त्या ओनरपर्यंत सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना, बापरे छक्का इथं काय करतोय, ह्यांना काय कामाची गरज आहे, हे किलो किलो सोनं घालून फिरतात, ह्यांना काय कामाची गरज आहे, ह्यांच्याकडे ऑलरेडी पैसे असतात, ह्यांनी टाळी वाजवली की पैसे असतात. म्हणजे हा गोड गैरसमज लोकांमध्ये खूप गाढवासारखा गैरसमज, गोड गैरसमज नाही, गाढवासारखा गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे. पण तुम्ही आम्हाला स्वीकारलंच नाहीये, तुम्ही फक्त आम्हाला एक दाखवलंय की पोस्टर, हे बघा काम दिलंय, पण ते काम दिले त्याच्या मागचं तुम्ही आतलं काही जे आहे. माझे कित्येक मैत्रिणी आहेत जे I T पार्कमध्ये कामाला आहेत आणि त्या म्हणतात अगं नाही होत ग, ते मधल्या ह्याच्यामध्ये सुट्ट्या म्हणजे ब्रेकच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये म्हणले अगं नाही होत, खूप सिगरेट्स आणि ह्याच्या ते हो ॲडिक्ट होतोच आपण, किंवा मग ते पोरांचे ते टॉन्टिंग बिंटिंग पडून मग तेच टॉन्टिंग घेऊन पुन्हा कामावर बसणं नाही होत म्हणले, अगं जमतच नाही. त्याच्यासाठी मला असं वाटतं I T park किंवा कुठल्याही पोलीस यंत्रणा म्हणा किंवा कुठल्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत किंवा आपले समाज विकास विभाग आहे, त्यांनी जर स्टेप बाय स्टेप, म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर एक पोलीस यंत्रणा म्हणजे कमिशनरचे जे काही हाताखालचे आहेत त्यांना जर एक ट्रेनिंग दिलं की what is a transgender, तो फिजिकली मेंटली कसा असतो, ह्याचं जर ट्रेनिंग दिलं तर ते इझी जाईल त्यांना त्यांच्या स्टाफला सांगायला आणि तिथे सुद्धा ट्रान्सजेंडर म्हणजे योग्य परीने त्यांना काम मिळेल.
हं. हो हो अगदी बरोबर आहे. ॲक्सेप्टन्सच्या पलीकडे पण तृतीयपंथींना भरपूर आव्हानांना सामोरं जावं लागतं. म्हणजे अगदी साधं घेतलं तर तृतीयपंथींना राहायला कोण घर पण देत नाही. तर मग या आव्हानांबद्दल तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, बिलकुल नाही. माझा अनुभव आहे. आपल्याकडे ना एक म्हण आहे ॲक्च्युली, आता ह्याचा लोक काही गैरफायदा घेऊ नका, मी हात जोडून सांगते. आपल्याकडे एक म्हण आहे की शिवाजी जन्मावा पण शेजारच्याच्या घरात. तसंच आमच्या बाबतीत आहे की बापरे, हिजडा कोणाला नको असतो.
हं.
हिजड्याचं नाच गाणं बघायला आवडतं, पण त्या हिजड्याला कोणी पाणी विचारायला कोणी जवळ येत नाही, असं आहे आमच्या बाबतीत. मला स्वतःला घर घेताना खूप मी मोठा स्ट्रगल केलेला आहे.
हं.
म्हणजे तुम्ही आता त्या मगाशी आमच्या इथे मावशी होत्या, त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. हिजड्याला घर द्यायचं म्हणजे अरे बापरे, मग त्यांची लोक खूप येणार, तो खूप बेवडा आहे, बापरे, मग ते जादूटोणा काहीतरी करतील, मग ते घर बळकावतील असं.
हं. हं. हं.
आणि मला जो त्रास झालाय तर तो असा झालाय की माझ्या दारात अक्षरशः वापरलेले कॉन्डम्स टाकलेले आहेत.
बापरे!
हा, माझ्या दारात शी शू आणून टाकलेली आहे आणि प्लस दारावरती घाण घाण स्टिकर्स लावलेले आहेत. पण मी मला माझ्या घरमालकाने खूप सपोर्ट केला मोठा, की आम्हाला ताई विश्वास आहे तुम्ही काय आहात काय नाही, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि हे जे कोण आहे ते आपण बघू. मग कॉर्पोरेटर्सपर्यंत हे प्रकरण गेलं होतं.
हं.
कॉर्पोरेटर्सनी सुद्धा मला धमकावलं की रूम खाली करा, हे करा, असं नाही चालत, ह्या एरियामध्ये असं काहीच नसतं, असं तसं.
हं. हं.
म्हणजे खूप काही स्ट्रगल आहे आमच्या लोकांना घरासाठी. आणि घरकुल योजनेसाठी आम्ही खूप ट्राय केला, खूप ट्राय केला, पण तिथे पहिलं आधी आम्हाला खायचंय मग आम्ही तुम्हाला देणार असं आहे.
हं.
मग त्यामुळे मी ते थांबवली घरकुल योजनेचं काम.
ओके. अ, तसं पाहिलं तर तृतीयपंथी अ, लोकांसाठी सरकार पण म्हणजे पुढे सरसावते, बऱ्याचशा योजना त्यांच्यासाठी आहेत. अ, तरी या पलीकडे जाऊन सरकारने तुम्हालाही समाजात ॲक्सेप्टन्स मिळावा, तुम्हाला वावरणं सोपं व्हावं, यासाठी कोणती धोरणं आणली पाहिजेत, कोणते बदल केले पाहिजेत, तुम्हाला काय वाटतं?
बदल असं म्हणता येणार नाही, कारण की जे स्त्री पुरुषाला जे धोरणं आहे तीच आम्हाला पण लागू होतात असं मला वाटतं, व्हावी असं मला वाटतं.
हं.
का? कारण की अरे तुम्ही जर तिथूनच जर आम्हाला भेदभाव केला की नाही हे वेगळेच आहेत, ह्यांना वेगळंच हवंय.
हं.
एक उदाहरण देते. आता समजा मी एअरपोर्टला गेले होते, जयपूर एअरपोर्टला होते आणि मी लेडीज टॉयलेटला गेले.
हं.
मी लेडीज टॉयलेट करून आले बाहेर मी, तर तिथे एक जेंट्स आला, तो त्यांनी त्याच्या बायकोला असा हात असा गपकन असं दाबला.
हं.
तर ती म्हणली what क्या हुआ, तर त्यांनी असं असं खुणवलं. ते मी सगळं बघते आणि समोरून, कारण मी चालत येत होते.
हं.
तर ती अक्षरशः त्याला म्हणली let it be, अगर हम ही उन्हें नहीं स्वीकारेंगे तो कैसा होगा.
हं,
म्हणून ती तिची बिचारी टॉयलेटला गेली निघून असं तसं. आणि योगायोगाने ती पुढे जाऊन बसली माझ्याच इथे येऊन, दोन सीट सोडून बसली. तर मी म्हटलं, आपको मुझसे डर लगता है दीदी? ती म्हणली, नहीं, उल्टा आप कितना क्यूट हो, आप कितने अच्छे दिखते हो, आप आप बात भी कर रहे हो, कितने अच्छे से कर रहे हो, फोन पे हम सुन रहे हैं, तो आपके पति ने पता नहीं उनके मन में कुछ है, मुझे तो कोई प्रॉब्लेम नहीं है.
हं.
तर जर तुम्हाला जर समोरच्यानी छान त्याची स्वतःच्या मनातली भीती जर गेली असेल किंवा आपल्या आणि प्रेझेंटवर पण असतं अवलंबून.
हं.
मला कधीच कुठल्या लेडीज टॉयलेटमध्ये प्रॉब्लेम आला नाही, कधीच नाही आला. तरी आमच्यातली काही बरीचशी लोक आहेत की आम्हाला सेपरेट लेडीज टॉयलेट पाहिजे, सेपरेट लेडीज टॉयलेट पाहिजे. का, कशाला? अरे ते हायवेला, पुणा बॉम्बे हायवेला जाऊन बघा, कुठेही लेडीज टॉयलेट नाही आहे.
हं.
जेंट्सचं काय, ते कुठेही उभे राहू शकतात, लेडीज टॉयलेट कुठेही नाही आहे. त्याची काहीतरी मागणी करा किंवा त्याच्यासाठी काहीतरी झगडा. पण नाही, आम्हाला सेपरेट टॉयलेट्स हवेत. अरे एका र तृतीयपंथीयावरती रेप झाला होता आणि नवलेसारख्या हॉस्पिटलमध्ये त्याला स्वीकारलं नाही, कारण की तो हायवेला धंदा करायचा. तिथल्याच पोरांनी त्याला उचलून त्याच्यावर जबरदस्ती केली होती, खूप त्याचं ब्लड चाललं होतं.
हं, हं.
आम्ही रात्री पावणे दोन वाजता नवलेमध्ये गेलो, नाही घेतलं त्याला, नाहीच नाहीच नाहीच. आम्ही ससूनला गेलो.
हं.
ससूनला गेल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की तृतीयपंथीयावरती बलात्कार होतो. हा, अरे तू एक डॉक्टर आहे, तू हे वाक्य कसं बोलू शकतो की तृतीयपंथीयावर बलात्कार होऊ शकतो का?
हं.
बरं ठीक आहे, त्याला ॲडमिट करून घेतलं. ज्या दहा बारा दिवसात मी ससूनचा अनुभव घेतला तो अनुभव खूप वाईट होता, खूप म्हणजे खूप वाईट होता. तो वाईट असा होता, तिथे मेडिसिन्स आम्हाला त्या पेशंटला, जो रेप रेप झालेला पेशंट होता त्याला वर्ण गोळी त्याच्यावर फेकत होते की हे घे गोळी, क्या ज़्यादा बडबड बडबड कर रहा है, ये गोली ले लो.
हं. अरे! हं.
अच्छा अभी डॉक्टर आएगा, चुप बैठने का, ज़्यादा बात नहीं करने का, चुप बैठने का, ठीक आहे.
हं.
दुसरी गोष्ट, त्याला जनरलमधनं एका तिसऱ्याच वॉर्ड, अपंगाच्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. का तर इथे आमची लोक खूप येतात आहेत असं एक ससूनसारख्या एरियामध्ये.
हं.
मग मी ठरवलं की ससूनमध्ये आपल्याला सेपरेट वॉर्ड हवा आहे. हे चार वर्षाचा स्ट्रगल केला आम्ही. म्हणजे तिथल्या ज्यावेळेस मी अर्ज केला त्यावेळेस चंदन शिवे तिथे हे होते डीन, तिथले अख्ख्या ससूनचे मेन. मग त्यांच्यापासून माझ्याकडे माझे अर्ज आहेत. चंदन शिवे झाले, नंतर बरेचसे तिथे बदल झाले, बराचसा फ्रॉड तिथला सापडत गेला. पण मग मी रुपालीताई चाकणकरांना हाताला धरून वॉर्डची मागणी करत गेले आणि ताईंना पहिलं राज्य महिला आयोगाचं पद मिळालं त्यावेळेस ताईंनी पहिला प्रश्न सोडवला असेल तो हा की तृतीयपंथीयांचा वॉर्ड झाला. आणि आज आम्हाला तिथे पंचवीस लोकांसाठीचा वॉर्ड आठ नंबर बिल्डिंगमध्ये आठव्या मजल्यावर आहे.
हं.
इतका उच्चभ्रू वॉर्ड आहे की जहांगीर हॉस्पिटल सुद्धा फेल पडेल, इतका सुंदर वॉर्ड ससूनमध्ये आम्ही फाईट करून मिळवला. मग यार आपण लढलो नाही, आपण जर हार नाही मानली तर आपल्याला उशिरा का होईना आपल्याला यश आहे. हा एक मोठा अनुभव मला मिळाला.
हं.
अ, चांदनीताईंनी आपल्याला अ, तृतीयपंथी काय असतात, ते भलेही त्यांचं बॉडी स्ट्रक्चर थोडंसं वेगळं असलं सामान्यांपेक्षा तरी तेही अ, समाजाचाच एक भाग आहे. त्यांनाही समाजात ॲक्सेप्टन्स मिळाला पाहिजे, त्यांनाही संधी मिळायला पाहिजे, अ- अशी खूप चांगली माहिती दिलेली आहे. तुर्तास इथेच थांबते, पुन्हा भेटू नव्या विषयासह. धन्यवाद.